नमस्कार मित्रांनो, Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आता आहे आपल्या गोट फार्ममध्ये आणि ह्या आहेत आपल्या शेळ्या. हा गोट फार्म मित्रांनो आपल्याला आपल्या केशर बागेमुळं तुम्हाला आता पाहायला मिळू राहिला आहे, कारण तो जो बुडाचा चारा आपण कापून आणला तो आता आपण इकडं आपल्या शेळ्यांना टाकला आहे. आणि काल जो व्हिडिओ बनवला होता आपण ते ह्या टाकीचा होता. इथे ही टाकी आहे, तुम्हाला दाखवतो. ह्या टाकीचा व्हिडिओ होता मित्रांनो आणि ही टाकी आपण काल स्वच्छ केली. मित्रांनो आपण ह्या शेळ्या आता सकाळी बाहेर सोडल्या आणि आपण जी आंब्याच्या बुडाची जी गवत कापून आणलेले आहेत ते आपण आता यांना चारा टाकणार आहे. आता हा पूर्ण चारा आपण शेळ्यांना देऊ. मित्रांनो आता आपण चारा घेऊन आलो, आता शेळ्यांना टाकणार आहे. आता झाडाच्या बुडाचा चारा जो कापून आणला तो आपण सगळ्या शेळ्यांना टाकलाय. आणि जसं आपण खाऊ वाटून देतो बारीक पोरांना घरातल्या, तसं आपण तो चारा सगळ्या शेळ्यांना वाटून दिलाय, म्हणजे ते भांडणं आता करणार नाहीत. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Devram Gawari शेती टेक्निकमध्ये आपले स्वागत आहे. आणि आपला हा गोट फार्म आहे. आता हा गोट फार्म मित्रांनो आपल्याला आपल्या केशर बागेमुळं तुम्हाला आता पाहायला मिळू राहिला आहे. कारण तो जो बुडाचा चारा आपण कापून आणला तो आता आपण इकडं आपल्या शेळ्यांना टाकला आहे. आणि काल जो व्हिडिओ बनवला होता आपण ते ह्या टाकीचा होता. इथे ही टाकी आहे, तुम्हाला ही टाकी आपण काल स्वच्छ केली होती. तर बघा आता डायरेक्ट टाकीचा खालचा तळ दिसतोय आपल्याला, पाणी इतका स्वच्छ आहे. एवढा आपण शेवाळ काढला होता. आणि आता ही टाकी आपण आठ दिवसांना, प्रत्येक आठ दिवसाला आपण सफाई करीत जाऊ, कारण ह्या टाकीतलाच पाणी आपण घरामध्ये आंघोळीला आणि जनावरांना प्यायला आपण वापरतोय. इकडे आपला गोठे, शेळ्यांना बसायला पण आपण व्यवस्थित बनवल्या गोठ्यामध्ये. शेळ्या बाहेर फिरतात, जाळी लावलेली आपण लाकडा बांधून. आणि इथं आपण ह्या टोकरीमध्ये रोज पाणी ठेवतोय, रोज धुवायचा आणि नवीन पाणी भरून ठेवायचा. दिवसभरात आपल्या सात शेळ्या आहेत, म्हणजे त्याच्यात चार मोठाल्या आहेत आणि दोन पाट्या आहेत, एक बोकड आहे. तर एवढा टोकरीभर पाणी ते पूर्ण संपवून टाकतात दिवसभरात. मित्रांनो, ह्या शेळ्या पण आपल्याला स्वदेशनीच दिलेल्या आहेत. मित्रांनो, एवढी जागा आपण शेळ्या फिरायला ठेवलेली आहे इकडं, आणि अजून इकडं पण आहे. तर आपण आता या जागेमध्ये आता त्यांना खालीच चारा टाकतोय, पण मग नंतर आपण गव्हाणी पण बनवणार आहे बाहेर, कारण बाहेर सोडल्यानंतर चारा वेस्टेज असा जाऊ नये म्हणून बाहेर गव्हाणीमध्ये चारा टाकीत जाऊ आपण. काही दिवसांनी आपण थोड्याच दिवसात आपण गव्हाणी बनवणार आहे. हा मित्रांनो, <clears throat> आपल्या गोट फार्मला हा एक फिरायला जागा केलेली आहे. आपण ही भंगार मार्केटमधून आपण जाळी आणली होती. आता ती अशी लाकडं लावून उभी केली, पण असे लाकडं पण आता कुजलेत, कारण आता याला झाले तर दुसरं वर्ष चालू झालं आहे. ही जाळी फिटिंग करून जाळी लोंबले खाली, तर आपल्याला आता ही जाळी पण एक दिवस फिटिंग करावं लागेल व्यवस्थित. तर कमी खर्चामध्ये गोट फार्म आपण बनवला आहे आणि अशा शेळ्या मोकळ्या फिरतात. तर मोकळ्या फिरल्यावर त्यांना वाटतं आम्ही मुक्तच फिरतोय नाही का, तर त्यांना एक फिरण्याचा एक वेगळा आनंद मिळतोय आणि आपल्याला पण शेळ्या वळायला जायला लागत नाही असं आहे. तिकडचा शेड आपला रेशीम शेतीचा आहे तो प्रोजेक्ट. हे आपल्या उस्मानाबादी शेळी, ह्या शेळीचाच हा बोकड आहे. अजून एक पाट आहे, हा ही एक पाट आहे.
ही एक शेळी आहे उस्मानाबादी. उस्मानाबादी म्हणून आपल्याला मिळाली होती. तर तिचा रंग तेव्हा काळा होता आणि आता हा तांबडा म्हणजे असा बांडी झाली. तर ही शेळी आपल्याला स्वदेश फाउंडेशन बदलून देणार होतं, पण ही शेळी कशी आहे, चांगलं चारा खात होती, आपल्याकडं वातावरण सूट झाला होता, म्हणून म्हटलं आपल्याला बदलून नाही पाहिजे, चांगली हीच राहू द्या. तर ह्या शेळीला मित्रांनो ही बाई एक पाट झाली. ती पाटची हाईट आहे पण मस्त आहे. आणि आता ही सहा महिन्याची पाट आहे. सहा हा सहा सात महिने झाले असं असतील. त्याच्यावरती आता या दोन शेळ्या भेटल्यात परत. तर एकूण आपल्याकडं आता सात आहेत आणि दोन शेळ्यांवरती आपला गोट फार्म चालू झाला आहे स्वदेश फाउंडेशनच्या मदतीने. आता आपल्याकडं सात संख्या झालेली आहे. त्याच्यामध्ये दोन पाठी आहेत, चार शेळ्या आणि एक बोकड, अशी सात संख्या आहे. आपल्या गोट फार्मला काही एवढा जास्त खर्च नाही केलेला. आता हे लाकडामध्येच उभा केला आणि असे जाळ्या आणून ठेवल्यात आपण. अशी चांगल जाडीची जाळी आहे. पन्नास रुपये किलोनं आपण भंगार मार्केटमधून आणली होती. ही शेळी उस्मानाबादी म्हणून मिळाली होती, पण ही शिरोई वाटते आपल्याला. पण मग चांगले आपली कसं आहे, आता सध्या आपल्याला या शेळ्या विकायच्या नाहीत, आपण यांचा वाढवा करणार आहे. जास्तीत जास्त संख्येने कशी वाढ होईल याकडे आपण लक्ष देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला आपला गोट फार्म कमेंट करून जरूर कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटू आपण नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. भेटू आपण परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.